शेअर बाजारात गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार नेहमीच मल्टीबॅगर स्टॉकच्या शोधात असतात. खरे तर भारतीय शेअर बाजारात असे अनेक स्टॉक आहेत ज्यांनी आपल्या गुंतवणूकदारांना जोरदार परतावा दिला आहे. काही स्टॉक अक्षरशः कुबेरच्या खजान्याप्रमाणे आहेत, त्यांनी आपल्या गुंतवणूकदारांना करोडो रुपयांचा परतावा दिला आहे. दरम्यान आज आपण अशाच एका मल्टीबॅगर स्टॉकची माहिती जाणून घेणार आहोत. या मल्टीबॅगर स्टॉकने दोन हजार एकोणीस पासून ते आत्तापर्यंत आपल्या गुंतवणूकदारांना नऊशे एकतीस टक्के दराने परतावा दिला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये हा स्टॉक सव्वीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांवर ट्रेड करत होता, मात्र सध्या हा स्टॉक दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट दहा रुपयांवर ट्रेड करतोय. मंडळी, आम्ही ज्या स्टॉकबद्दल बोलत आहोत तो आहे फायनोटेक्स केमिकल लिमिटेड. गेल्या पाच सहा वर्षात या स्टॉकने आपल्या गुंतवणूकदारांना तब्बल नऊशे एकतीस टक्के दराने परतावा दिला असल्याने आज आपण या स्टॉकची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या कंपनीचे तिमाही निकाल सुद्धा नुकतेच जाहीर करण्यात आले आहेत, म्हणून आज आपण कंपनीचे तिमाही निकाल सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मित्रांनो, फिनोटेक्स केमिकलच्या शेअरची किंमत दोन हजार एकोणीसमध्ये प्रति शेअर सव्वीस पॉईंट पंच्याण्णव इतकी होती. आता या स्टॉकची किंमत दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट दहा इतकी आहे. म्हणजे या काळात या कंपनीचा स्टॉक नऊशे एकतीस टक्क्यांनी वाढला आहे. या स्टॉकने लॉंग टर्ममध्ये आपल्या गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा दिला आहे. लॉंग टर्ममध्ये या स्टॉकने आपल्या गुंतवणूकदारांना सतरा हजार आठशे एक्केचाळीस टक्केचा परतावा दिला आहे. या कालावधीत त्याची किंमत प्रति शेअर एक पॉईंट पंचावन्न रुपयांवरून दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट दहा इतकी झाली. म्हणजे एखाद्याने पाच वर्षांपूर्वी या स्टॉकमध्ये एक लाख रुपये गुंतवले असते आणि गुंतवणूक कायम ठेवली असती तर आज त्याचे मूल्य सुमारे एक पॉईंट ऐंशी कोटी रुपये झाले असते. म्हणजेच एका लाखाच्या गुंतवणुकीतून गुंतवणूकदार करोडपती झाले आहेत. आता आपण या कंपनीचे तिमाही निकाल कसे राहिलेत याचा आढावा घेऊयात. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना लॉंग टर्ममध्ये जबरदस्त परतावा मिळवून दिलाय. मात्र कंपनीच्या आर्थिक कामगिरीवर नजर टाकली तर तिच्या तिमाही निकालात कंपनीचा महसूल घटला असल्याचे दिसते. गेल्या वर्षाच्या तिमाहीत कंपनीचा महसूल एकशे त्रेचाळीस पॉईंट एकोणचाळीस कोटी इतका होता. मात्र या तिमाहीत महसूल एकशे तीस पॉईंट एक्क्याण्णव कोटी इतका झाला. म्हणजेच कंपनीच्या महसूलमध्ये नऊ टक्क्यांची घट झाली आहे. महसुलातील घसरणीचे कारण म्हणजे एफ एम सी जी क्षेत्रातील कमी मागणी. या तिमाहीत operating E B I T D A चौतीस पॉईंट एकोणतीस कोटी राहिले आणि operating E B I T D A margin सत्तावीस पॉईंट दोन राहिले. या तिमाहीत कंपनीचा करानंतरचा नफा अठ्ठावीस कोटी राहिला, जो मागच्या वर्षाच्या याच तिमाहीमधील तेहतीस कोटीच्या तुलनेत पंधरा टक्के कमी आहे. अर्थातच कंपनीचे तिमाही निकाल हे थोडेसे निगेटिव्ह राहिलेत. पण या स्टॉकमध्ये आशिष कचोलिया यांनी सुद्धा गुंतवणूक केली आहे. कचोलिया यांच्याकडे या कंपनीचे एकतीस लाख पस्तीस हजार पाचशे अडुसष्ट शेअर्स आहेत. म्हणजे कंपनीत दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका त्यांचा वाटा आहे. मंडळी, या स्टॉकमध्ये तुम्हीही गुंतवणूक केली आहे का?
तुम्हाला या कंपनीबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.